नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुनश्च एकदा एका बंपर जाहिरातीच्या संदर्भात तुम्हाला एक अपडेट द्यायची. आवाज आणि स्क्रीन तुमच्यापर्यंत पोहोचते का? चला बरं, पटापट पटापट जॉईन व्हा. सर्वांना आवाज आणि स्क्रीन क्लिअर होतोय का बघा. महारा मरा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बऱ्याच जणांना ज्या काही आपण डिटेल्स असतात विद्यार्थ्यांना आपले वेगवेगळ्या पदांच्या, बरोबर, तर त्या आपल्याला माहीत नसतात आणि मग आपण म्हणतो अरे याच्यासाठी तर मी एलिजिबल होतो कोणत्याही शाखेतील पदवी. तर सगळ्यांनी पटापट पटापट जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो आणि जी काही योग्य माहिती आहे ती पदरी पाडून घ्यायची आहे. आता बघा, सगळ्यांनी योग्य स्वरूपात आपल्याला ही माहिती कशी कामात पडेल किंवा आपल्या घरातील कोणी बँकिंगची तयारी करत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती आपण पोहोचवू शकतो विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, जेवढे विद्यार्थी आपले मराठी विद्यार्थी आहे त्यांनी पटापट जॉईन व्हायचं आहे. आणि अप्रेंटिस म्हटलेले विद्यार्थ्यांनो, तुमच्यापैकी काही जण असे असू शकतात, तुमच्या घरातील लहान सदस्य असू शकतात का जे बँकिंगच्या आपल्या बीकॉमच्या बी एच्या लास्ट इयरला आहे किंवा त्यांचं कंप्लीट झालं आहे नुकतंच, तर त्यांच्यासाठी ही नामी संधी आहे. तर आपण बघूया अप्रेंटिस पदाची ही जी काही जाहिरात आहे विद्यार्थ्यांनो, त्याच्या संदर्भात काही गोष्टी क्लिअर करून घेऊया. आता बँक ऑफ बडोदा ही आपण मी याच्या आधी पण सांगितलं का नॅशनल लेवलला सगळ्यात जास्त बँका जर काही उरणार आहे भविष्यात तर ती एस बी आय आहे, त्यानंतर तुमची बँक ऑफ बडोदा आहे, कॅनरा बँक आहे आणि युनियन बँक ऑफ इंडिया, अशा मोठ्या मोठ्याच या बँका राहणार आहे ज्यांचा टर्नओव्हर हा काही लाख करोडमध्ये. आणि निश्चित लक्षात घ्या, अशा छोटे छोटे पावलं आपण बरेच जण काय करतो, सरकारी नोकरीची तयारी करता करता आपले दोन वर्ष निघून जातात, एम पी एस सी मध्ये विशेष करून दोन वर्ष निघून जातात, तीन वर्ष निघून जातात. मात्र अप्रेंटिस याला कमी समजू नका विद्यार्थ्यांनो, कोणत्याही शाखेतील पदवी. आता इथं त्यांनी एक अट टाकलेली ती पण मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या. तर आता नॅशनल अप्रेंटिस ट्रेनिंग स्कीमच्या अंतर्गत हे सुरू झालेलं आहे. त्याची पूर्ण पीडीएफ पण मी तुम्हाला दाखवतो वाटल्यास. तर लास्ट अपडेट अप्लाय करायची जी काही लास्ट डेट आहे एक डिसेंबर आहे बँक ऑफ इंडियाच्या अंतर्गत. आता ती जाहिरात जी आहे विद्यार्थ्यांनो ती तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. एकच मिनिटं द्या हा, मी जॉब अपडेट पूर्ण याच्यात टाकलेलं असतं, एकच मिनिटं द्या फक्त मला, याच्यात टाकलेलं आहे मी ते, एकच मिनिटं द्या फक्त, जेणेकरून आहे ना तोपर्यंत योग्य ती माहिती मला पोहोचवता येईल. पंजाब नॅशनल, एकच मिनिट.
प्रॉपर तुमच्यापर्यंत ती एन बी बँक ऑफ इंडियाचं चालू आहे ना, येस, बँक ऑफ बडोदाची बघा ही तुमची जाहिरात आहे, बरोबर. तुम्हाला दिसेल आता तुमच्या समोर ही माहिती दिसते, प्रॉपर मी माहिती तुमच्या समोर एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. तर सत्तावीसशे पद आपल्या महाराष्ट्रासाठी किती आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय म्हटलेलं आहे त्यांनी, नीट बघा बरं का. एज, रजिस्ट्रेशन कुठे आहे, त्या N F T S national apprentice जे काही पोर्टल आहे, जसं मी तुम्हाला त्याची सांगितली, तर दोन्ही लिंक मी तुम्हाला त्या प्रोव्हाइड करणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. मिनिमम एज तुमचं ट्वेंटी पाहिजे आणि मॅक्सिमम एज तुम्हाला ट्वेंटी एट, म्हणजे ओबीसी आणि एस सी एस टीसाठी त्यांनी पाच वर्षाचा क्रायटेरिया जाहीर केलेला आहे. ग्रॅज्युएशन कोणत्याही याच्यामध्ये रिकग्नाइज युनिव्हर्सिटी पाहिजे आणि बारा महिन्याचं ऑन the job training. आता हा काही परमनंट जॉब नाही आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, हा काही तुमचा परमनंट जॉब नाही आहे. तुम्हाला पंधरा हजार रुपयापर्यंत पंधरा हजार रुपयापर्यंत तुम्हाला काय भेटणार आहे, स्टायपेंड भेटणार आहे, बाकीच्या काही फॅसिलिटी नाही भेटणार. मात्र हे अप्रेंटिस जर तुम्ही एक वर्षाचं कंप्लीट केलं, लक्षात ठेवा असं काही टार्गेट नसतं, फक्त ज्या काही टास्क दिलेल्या असतात ना त्या कंप्लीट करत चालायच्या. पंधरा हजार रुपये तुम्हाला स्टायपेंड भेटणार आहे आणि एक छोटीशी एक्झाम आहे लोकल आपली, ती एक्झाम क्रॅक केल्यावरती तुम्हाला हे कव्हर कव्हर करावं लागणार आहे. आणि तुम्हाला पण तिथून पुढं लक्षात घ्या, लोकल ऑफिसर म्हणून ज्या काही पुढं पद पदभरती निघते bank of India, S B I, तर त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला प्रिफर असतो डायरेक्ट. तुम्ही जर हे अप्रेंटिस केलेलं असेल तर एका वर्षानंतर त्यांच्या वेगवेगळ्या क्लर्क लेवलच्या किंवा ऑफिसर लेवलच्या काही जागा निघत असतात. आणि जर एक वर्षाचं हे तुम्ही एक ट्रेनिंग जर कंप्लीट केलेलं असेल तर तिथं तुम्हाला फक्त एक छोटीशी एक इंटरव्ह्यू असतो, तो इंटरव्ह्यू देऊन तुम्ही डायरेक्ट तिकडे रिक्रूट होऊ शकतात. तर या अप्रेंटिसचा हा फायदा असतो, बरोबर. तर आपला विषय काय चालू होता याचा, तर कोणकोणती माहिती ती नीट लक्षात घ्या. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बद्दल सांगितलेलं आहे. तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं वीस वर्ष किंवा अठ्ठावीस, एस सी एस टीला पाच वर्षाची सूट आहे, मी पुन्हा एकदा सांगतो. आणि शेवटची तारीख एक डिसेंबर आहे, त्याच्याबद्दल पूर्ण सांगतो तुम्हाला, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. बघा आता इथं जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रासाठी किती सीट्स आहे ते तुम्ही नीट लक्षात घ्या, दाबून सीट्स आहे आपले कॅटेगरी वाईज जर तुम्ही बघितलं, महाराष्ट्र दिसतंय का तुम्हाला? अप्रेंटिस जे तुमच्या घरातील कोणी सदस्य असतील किंवा बाकीचे सदस्य असतील, महाराष्ट्रासाठी तुम्हाला दिसतंय विद्यार्थ्यांनो, इथं महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या दोनशे सत्त्याण्णव पद आहे. कॅटेगरी वाईज मी तुम्हाला दाखवतो वाटलंस, चौतीस, एकोणतीस, ब्याण्णव, एकोणतीस, एकशे तेरा असं वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज बघा तुम्हाला दिसतंय का, चौतीस आहे, एकोणतीस पद आहे, ब्याण्णव पद आहे, म्हणजे एकूण सत्तावीसशे पैकी जवळपास तीनशे पद आपल्या मार्गाला लागलेले आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये बिझनेस हा फैलावलेला आहे, पसरलेला आहे, त्यामुळे याचं महत्वाचं कामात पडेल विद्यार्थ्यांनो. बघा, आता आपण जर बघितलं एस सी साठी जर बघितलं विद्यार्थ्यांनो एकूण चौतीस पद आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो एकोणतीस पद आहे. त्यानंतर ओबीसी कॅटे कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो ब्याण्णव पद आहे. त्यानंतर तुमचे ओबीसी ओबीसी याच्यासाठी ब्याण्णव आहे. ईडब्ल्यू एस जर असेल विद्यार्थ्यांनो तुमचे एकूण एकावन्न पद आहे तुमचे. ओपन कॅटेगरीसाठी तुमचे एकशे एक्केचाळीस पद आहे आणि बाकी फिजिकली जे काही आहे फिजिकली विकर त्यांच्यासाठी चार पाच चार पाच. मग आता तुम्हाला एक एक्झाम आहे विद्यार्थ्यांनो, पॅरा नंबर चार मध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. एज लिमिटचा तर मी उल्लेख केलेलाच आहे तुमचा, बरोबर. How to apply, अप्लायची link जी आहे विद्यार्थ्यांनो W W N A T S education dot G O V dot in. आता डॉक्युमेंट तुम्हाला काय काय लागतात ते नीट लक्षात घ्या. तुमचं ग्रॅज्युएशन कोणतंही पण पाहिजे, अट तर काही सांगितलेली नाही आहे, मात्र तुमचा एक फो आधार कार्ड फ्रंट बॅक म्हणजे तुमचे दोन्ही पण द्यायचं आहे तुम्हाला एक एम बीच्या आत. कलर स्कॅन पॅन कार्डचं तुमचं एक एम बीच्या आत टाकायचं. पर्सनल ईमेल I D तुम्हाला प्रॉपर जो त्याचा पासवर्ड ॲक्टिव्ह आहे त्या संदर्भात, व्हॅलिड मोबाईल नंबर ज्याच्यावरती रिचार्ज आणि ओ टी पी येतो तो तुम्हाला पाहिजे. त्याच्यानंतर कलर्स पासपोर्ट साईज फोटो, दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट आणि डिग्रीचं. तुम्ही कदाचित आत्ता तुमचं प्रोव्हिजनल सर्टिफिकेट पण आलेलं असेल, फायनल रिझल्ट आलेला नसेल तो पण चालणार आहे. त्यानंतर बँकेचं सेव्हिंग अकाउंट कोणत्याही पण नॅशनलाइज बँकेचं असलं तर बे बेस्ट आहे आणि सिग्नेचर. आता याच्यासाठी एक्झाम आहे का तर आपण बघूया. तर बघा याच्यासाठी एक छोटीशी एक्झाम आहे ती तुम्हाला द्यायची, एक तासाची एक्झाम असणार आहे, ज्याच्यामध्ये जनरल किंवा फायनान्शियल अवेअरनेस जे आहे त्याचे पंचवीस आणि पंचवीस मार्क आहे. साधी एक तासाची परीक्षा आहे, ती परीक्षा क्रॅक करून तुम्हाला अप्रेंटिस पदावरती मिरवता येईल. आलं लक्षात? क्वांटिटेटिव्ह आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड जे आहे विद्यार्थ्यांनो पंचवीस क्वेश्चन पंचवीस पंचवीस मार्कला. कम्प्युटर नॉलेज जर बघितलं पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्कला आणि जनरल इंग्लिश जर म्हटलं पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्कला. याच्यासाठी मात्र तुम्हाला मी पुनश्च एकदा सांगतो, याच्यासाठी तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागते. ते एक नॉर्मल पेपर असतो त्याचा, तो द्यावा लागतो विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांच्याकडून केलं जाईल जे तुम्ही अपलोड केलेलं आहे. हे बघा, टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज जर महाराष्ट्रातून असेल तर महाराष्ट्रातून केलं जाईल आणि एक्झाम सुद्धा तुम्ही मराठीतून देऊ शकता. तर मी पुनश्च एकदा सांगतो, जी काही परीक्षा आहे इंग्लिशचे क्वेश्चन इंग्लिशमध्ये राहील, बाकीचे प्रश्न तुम्हाला मराठीतून अवेलेबल देता येईल किंवा करून देता येईल तुम्हाला. The candidate applying for training seats of a particular state or union territory should be proficient reading, writing, speaking and understanding local language. म्हणजे आपल्याला जी आहे ती. आलं का लक्षात? त्याच्यानंतर the test for knowledge of specified opted local language will be conducted as the part of process. म्हणजे तुम्हाला एखादा लेटर लिहायला लावतील, एखादा ऍप्लिकेशन फॉर्म लिहायला लावतील, बरोबर. The candidates who produce tenth or twelfth mark standard marksheet have studied specified local language. म्हणजे त्यांच्यामध्ये जर त्यांनी दहावीला आणि बारावीला असेल तर त्यांना ती स्पेशली ती टेस्ट द्यायची गरज नाही आहे. Candidates will have to appear for the test optional language. म्हणजे आता समजा एखादा हिंदी बोलणार आहे, तो ग्रॅज्युएशन नंतर इथं राहतोय एफ वाय पासून, त्याला हिंदी त्याचं मातृभाषाच हिंदी आहे, मात्र त्याला ते टेस्ट द्यावा लागेल. आणि इकडे बघा तुम्ही, इथं स्पेसिफिकली म्हटलंय महाराष्ट्रात मराठी लागते. त्याच्यामुळं जे तुमच्या घरातील कोणीतरी सदस्य असेल, एक योग्य माहिती अशी ठेवत चला की आपल्या घरातील कोणी ना कोणी सदस्य असतं का, ते करत करत त्याचा तो सरकारी नोकरीची तयारी करत राहील. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मी माझा नंबर देऊन ठेवतोय शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न, यावरती तुम्ही काय करा, मेसेज करून ठेवा. टेलिग्रामवरती या पी डी एफ आणि हे सर्व शेअर करत असतो. खाजगी रिलेटेड सुद्धा जे काही अपडेट आहे ते सुद्धा मी चालू करणार आहे. तुमचा साथ इम्पॉर्टंट आहे. कॉल करण्यापेक्षा मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तो प्रिपेअर्ड राहा, चांगल्या प्रकारे माहिती पदरी पाडून घेत.